मालिकेच्या दहा जानेवारीच्या भागामध्ये रमाचा पाय मुरगळतो. अक्षय तिला बेडवरती ठेवतो आणि म्हणतो, आता कुठे जायचं नाही, तू या बेडवरतीच बसून राहा बरं, कुठेही आपण जाणार नाही, फिरायला वगैरे जाणं कॅन्सल. यावरती रेवा म्हणते, काय फिरायला जायचं कॅन्सल? म्हणजे दरवेळेला काही ना काही कारण टाकून तू माझं बेबी मून कॅन्सलच करतोयस. यावरती अक्षय म्हणतो, अगं तिचा पाय मुरगळलाय ना, तुला कळत नाही का? तुझी मैत्रीण आहे ना ती, मग एवढं साधं तुला समजत नाही की तिचा पाय मुरगळलाय तर आपण बेबी मूनला कसं जायचं? रेवा म्हणते, हो हो. रमा सांगते, हे बघा मला तुमच्या काही सहानुभूतीची गरज नाहीये, जा जा. असं म्हटल्यावरती रेवा बाहेर येते आणि विचार करते, आत्ता ह्याने बेबी मूनला जाण्याचं नाकारलंय, कायमचं कॅन्सल करून रमासोबत गेला तर मला काहीतरी करायला पाहिजे, असा विचार करत रेवा मूर्ख बाहेर दाराच्या उभी असते आणि काय कटकारस्थानं करू हाच विचार करत असते. तोपर्यंत अक्षय सांगत असतो की आता तुझा पाय बरा आहे का, तुला ऑइंटमेंट देऊ का? रमा सांगते नाही, टेबलवरती आहे तोच बाम द्या. अक्षय सांगतो, अगं बाम नको, तुला मी स्प्रे मारून देतो की. पण रमा ऐकायला तयार नसते. अक्षय म्हणतो, या बामनीच तुझा पाय बरा होणार आहे का? रमा म्हणते, हो, या बामनीच माझा पाय बरा होणार आहे, मला तो बामच पाहिजे. आणि मग तो बाम पायाला लावायला लागते. अक्षय विचार करतो, क्रेप बँडेज आणलं पाहिजे जेणेकरून हिचा पाय स्थिर राहील. आणि अक्षय सांगतो, हे बघ कोणत्याही प्रकारचं हालचाल करायची नाही, छानपैकी आराम कर. तोपर्यंत इकडे आता आनंद असतो. त्यावेळेला जान्हवी सांगते, मी ना मगाशी काही खाल्लं नाही, म्हणजे मी न्यू इयरचं रिझोल्युशन केलंय ना की मी ज्या वेळेला तू मला पहिल्यांदा बघितलंस ना तेवढी बारीक होणार आहे, पण आत्ता मला खूप भूक लागले. आनंद म्हणतो, हे बघ तेवढी बारीक व्हायची काही तुला गरजच नाहीये, तू आत्ता आहेस ना तशी पण मला खूप आवडतेस. यावरती जान्हवी म्हणते, नाही मला ना तेवढंच बारीक व्हायचं आहे, म्हणून मला आता डाएट करायचं आहे. आनंद तिला समजवत असतो, पण ऐकेल ती जान्हवी कुठली, जान्हवीला ऐकायचंच नसतं. तोपर्यंत इकडे आता शशिकांत आपल्या रूममध्ये काहीतरी कारस्थानं करण्याचा विचारच करत असताना तिकडे आता सीमा येते. सीमाला पाहिल्यावरती शशिकांतला आता मात्र आठवण येते, आपण हिला रमाला त्रास द्यायला सांगितलंय, रमाशी बोलू नको सांगितलंय, पण ही तर आपलं काही ऐकतच नाहीये. मग शशिकांत म्हणतो, काय गं तुला सांगितलंय ना मी की त्या रमाला त्रास द्यायचा, रमाला वाटेला जायचं, तिच्या मुद्दाम तिला घालून पाडून बोलायचं आणि तिच्याशी बोलायचं नाही, पण त्यातलं तू तर काहीच करत नाहीयेस, म्हणजे तुला मला आता डिवॉर्सच द्यायला पाहिजे. यावरती आता इकडे सीमा सांगते, नको नको डिवॉर्स नको, तुम्ही म्हणताय तसं मी करेन. आता सीमा पुन्हा एकदा शशिकांतच्या चंगुलमध्ये येते आणि रमाला त्रास देण्यासाठी तयार होते. शशिकांतचं टार्गेटच हे असतं की काहीही करून रमाला त्रास देणं आणि त्यासाठी तो कोणत्याही थराला जायला तयार असतो. मग आता इकडे सीमा त्रास देण्यासाठी रमाला रमा कुठे आहे म्हणून पाहत असते. तोपर्यंत रमा मात्र छानपैकी झोपलेली असते, पण तिला झोप काही येत नसते, कारण रमाने पायाला बाम लावल्यामुळे त्या बाममधल्या मेंथॉलने तिचा पाय थंड पडलेला असतो आणि अचानक थंडीसुद्धा पडलेली असते.
रमा सांगत असते, मला ना झोपच येत नाहीये, म्हणजे या सगळ्यामध्ये बाममुळे पाय थंड पडलाय आणि आता इतकी थंडी पण पडली. अक्षय म्हणतो, मी तुला सांगितलं होतं की नाही की बाम लावू नकोस, तरीसुद्धा तुला ऐकायचं नाहीच आहे ना, तुला तो बाम लावूनच झोपायचा आहे. या बामनी तुझ्या पायाला अजून थंडावा आलाय, तू एक काम कर, इकडे ये. असं म्हणत आता मात्र इकडे अक्षय रमाला आपल्या जवळ घेतो, आपल्या पांघरुणात घेतो आणि सांगतो आता इकडे वळ, आणि छानपैकी तिच्या अंगावरती हात ठेवून तिला आपल्या जवळ घेतो. आता दोघं जण एकमेकांच्या सोबत असतात. रमाला मात्र हे सगळं खूप आवडत असतं. अक्षयकडे रमा आता प्रेमाने पाहते, तर अक्षय सुद्धा रमाकडे पाहतो. दोघं एकमेकांकडे पाहतात आणि आता अक्षय म्हणतो झोपा, काय चाललंय? मग रमा छानपैकी हा फील एन्जॉय करत झोपी जाते. तोपर्यंत दुसऱ्या दिवशी सकाळी आता अक्षय रूममध्ये येतो आणि रमा झोपलेलीच असते. अक्षय रूम बाहेर येतो आणि त्याच वेळेला तो किचनमध्ये येतो. तर आता सीमा म्हणते, काय रे रमा कुठे आहे? आता त्यावेळेला अक्षय म्हणतो, अगं काल रात्री तिच्या पायाला थोडंसं लागलंय, पायाला लागल्यामुळे ती ना जरा झोपलेली आहे. यावरती सीमा म्हणते, काय रे फार काही लागलं नाही ना? अक्षय म्हणतो, अगं नाही फार काही नाही आहे, थोडंफारच आहे. मग सीमा आता रमाला बघायला जात असते, तितक्यात तिला शशिकांत अडवतो आणि तिला आठवण करून देतो, तुला सांगितलंय ना मी काय करायचं ते. असं म्हणत शशिकांत आता तिला मुद्दाम त्रास देण्यासाठी येतो आणि तिला डोळे वटारून दाखवतो. सीमा विचार करते, हो आता मला रमाला त्रास द्यायची निदान ॲक्टिंग तरी करायलाच पाहिजे. आणि ती म्हणते, काय गं रमा किती वेळ झाला, म्हणजे सकाळी सगळेजण उठलेत, त्यांचा नाश्ता पाणी करणार तरी कोण, काय बसलंस इथे पाय धरून, चल उठ. असं म्हणत ती आता रमाला चक्क खरोखरच ओरडते, म्हणजे ती ॲक्टिंग करत असते. रमा विचार करते, आई असं का वागतायत? आणि रमा म्हणते, हो आई मी ना उठतेच आहे, ते माझा पाय. पण सीमा काही ऐकायला थांबतच नाही आणि ती तिकडून निघून जाते. आता मात्र रमा उठते आणि बिचारी पुन्हा एकदा किचनमध्ये ब्रेकफास्ट करायला येते. आता इकडे शशिकांत म्हणतो, अगदी बरोबर, हे असंच वागायचं आहे हा, याच्या पलीकडे जाऊन जर दुसरं काही वागलीस ना तर गाठ मात्र तुझी माझ्याशी आहे. असं म्हणत शशिकांत सीमाला धमकी देतो. आता तोपर्यंत अक्षय उठतो आणि पाहतो तर काय, पाय दुखत असून सुद्धा रमा आता किचनमध्ये काम करते. मग अक्षय चिडतो आणि म्हणतो, रमा तुला सांगितलंय ना की किचनमध्ये काम करण्याची काही गरज नाहीये, काय गरज आहे इथे, आपण नाश्ता बाहेरून मागवू. रमा ऐकायला तयार नसते आणि म्हणते, तुम्हाला काही गोष्टी कळत नाहीत, मी करते ना काम. असं म्हणत रमा आता अक्षयला थांबवते आणि स्वतः आता काम करायला लागते. अक्षय थोडासा चिडलेलाच असतो. बिचारी सीमा हे सगळं पाहते आणि तिला खूप वाईट वाटतं. आणि नंतर किचनमध्ये पुन्हा एकदा सीमा येते तेव्हा रमा म्हणते, आई तुम्हाला काही हवे का? यावर ती सीमा म्हणते, जास्त बडबड करू नकोस, पटापट काम कर, दरवेळेला असंच करतेस, हे दुखतंय ते दुखतंय आणि माझ्या मुलाला काम करायला लावतेस. सीमा आता ओरडते. रमा म्हणते, आई खरंच तुम्हाला असं वाटतं? सीमा म्हणते, हो असंच वाटतं. रमाला कळत नाही दिवसेंदिवस आईंना हे होत काय चाललंय.
ज्या आई माझ्या पाठीशी ठामपणे उभ्या असायच्या आज त्याच माझ्या विरोधात जाऊन हे सगळं करतायत. आता रमाला खूप मोठा प्रश्नच पडतो. तिला शशिकांतची नाटकं अजून माहीत नसतात. तोपर्यंत इकडे आता शशिकांत येतो आणि म्हणते, काय ग सखू, काय ग सखू, बरोबर आहे ना, सासूने काय सांगितलंय ते ऐकलंस ना सखू, तसंच कर. मग मात्र रमाला संशय येतो, काहीतरी गडबड आहे. तोपर्यंत इकडे अक्षय आई आजीच्या रूममध्ये आलेला असतो आणि आई आजी क्रेप बँडेज पाहिजे. त्यावेळी ती आई आजी म्हणते, काय रे काही झालंय का? अक्षय म्हणतो, नाही नाही, म्हणजे मला काही नाही झालेलं आहे, रमाचा पाय मुरगळलाय. आई आजी म्हणते, बरोबर आहे, तुला स्वतःसाठी किंवा माझ्यासाठी मला भेटायला येणार वेळ नाहीच आहे ना, तू फक्त येणार कधी जेव्हा तुला रमासाठी काही हवं असेल तर. अक्षय म्हणतो, हे क्रेप बँडेज ठेवून द्या मॅडम तुमचं. आणि मॅडम म्हटल्यामुळे इकडे आता आई आजीला जोरदार धक्का बसतो. अक्षय म्हणतो, मी मेडिकलमधून क्रेप बँडेज मागवून घेतो मॅडम, तुमच्या बँडेजची काही गरज नाही आहे, कारण कसं आहे ना, मनापासून एखादी गोष्ट केली तरच ती ठीक असते, मनापासून नसेल तर काय उपयोग आहे. असं म्हणत अद्वैत आता मेडिकलमधून क्रेप बँडेज मागवून घेतो. आईचं क्रेप बँडेज, आई आजीचं क्रेप बँडेज तिथे फेकून देतो. आई आजीला मात्र शॉकच बसतो. कधीही माझ्याशी असा न वागणारा अक्षय हा असा का वागतोय? आई आजीला धक्का बसतो, पण आपल्या चुका मात्र आई आजीच्या काही ध्यानात येतच नसतात. मग अक्षय आता क्रेप बँडेज ऑर्डर करतो आणि तो बाहेर येतो आणि तोपर्यंत त्याला रेवा धडकते. रेवा म्हणते, अक्षय अरे ते मला आपल्या बेबी मूनबद्दल बोलायचं आहे. अक्षय म्हणतो, काय गं तुला काही झालं तर नाही ना, तुला काही लागलं तर नाही ना? रेवा म्हणते, नाही नाही, पण मला बोलायचं आहे. अक्षय म्हणतो, या विषयावरती आपण बोलूया नंतर, आत्ता सध्या मला रमाचा पाय दुख, तिला क्रेप बँडेज घेऊन जायचं आहे. आणि तितक्यात क्रेप बँडेज घेऊन मेडिकलवाला येतो. अक्षय म्हणतो, मी ऑलरेडी पे केलंय. तो म्हणतो, हो सर, तुम्हाला फक्त क्रेप बँडेज द्यायला आलोय, पेमेंट झालेलं आहे. मग क्रेप बँडेज घेऊन अक्षय रमाच्या पायाला बांधायला येतो. रमा किचनमध्ये आता इकडे नाश्ता बनवत असताना अक्षय येतो आणि म्हणतो, बस इथे. तिला एका टेबलवरती बसवतो. रमा म्हणते, नको ना असं करू, कारण लोकांना वाटतं की तुम्ही ना माझ्या अवतीभोवती करता. नुकतीच सीमा बडबडून गेल्यामुळे रमा सांगते, असं माझ्या अवतीभोवती करू नका, सगळ्यांना वाटेल बायकोच्या अवतीभोवती करताय. यावरती अक्षय म्हणतो, मला तर उलट हे सगळं आवडतं, म्हणजे बायकोच्या अवतीभोवती करणारे किंवा बायकोचा बैल म्हणतात ना, बायकोचा बैल म्हणतात ना की नवरा बायकोचं ऐकत असेल तर तिचा बैल, किंवा तो आईचं ऐकत असेल तर मम्माच बॉय. उलट मला हे सगळं आवडतं. म्हणजे एकाच घरामध्ये आई आणि बायको या दोघींचं प्रेम मिळण्या इतकं सुख असायला लागतं ना, हे भाग्य असायला लागतं. त्यामुळे मला हे सगळं आवडतं. हे बघ, लोकांना काय बोलायचं ते त्यांना बोलू दे, पण पण मात्र मला हे सगळं आवडतं. असं म्हणत अक्षय आता रमाला समजवत असतो. रमा म्हणते, तुम्हाला बरोबर माहिती आहे की या सगळ्यामध्ये मला न प्रेमात कसं पाडायचं. असं म्हणत रमा आता अक्षयकडे पाहत असते आणि अक्षय तिच्याकडे पाहतो. दोघं एकमेकांच्या खरोखरच प्रेमात अधिकाधिक पडत चाललेले असतात. दोघांच्याही ही गोष्ट अगदी लक्षात येत असते. पण इकडे मात्र एक वेगळाच प्रकार घडतो.
ज्या वेळेला इकडे सीमा चहा ठेवून चाललेली असते, मुद्दाम शशिकांत तिला धडकवतो आणि रमाच्या अंगावरती पाडतो, जेणेकरून चहाचा कप फुटतो, चहाच्या कपाच्या काचा या आता सीमाच्या हाताला लागतात. इतकंच नाही तर सीमाचा हात कापतो सुद्धा. या सगळ्यामध्ये सीमाचा हात कापल्यावरती शशिकांत हे सुद्धा सगळं एन्जॉय करायला लागतो आणि आता तो म्हणतो, बघितलं सीमा, तुझ्या सुनेने काय केलंय ते, तुझ्या सुनेने तुला हाताला हे सगळं केलंय ना मुद्दाम. तितक्यात तिथे आता आई आजी आगीत तेल ओतण्यासाठी येतात आणि सीमा, कळतंय का तुला, तुझ्या सुनेने तुला त्रास देण्यासाठी हे सगळं नाटक केलंय असं बोलायला लागतात. त्यावरती रमा म्हणते, मी मी काय केलं? आता मात्र सीमासुद्धा रमाचा हात झटकते. मग रमाला अधिक आश्चर्य वाटतं. आत्तापर्यंत हे दोघं जण मूर्खासारखे बडबडत असतात, त्याचं रमाला काही वाटत नसलं तरी सीमाने हात झटकल्याचं रमाला खूप वाईट वाटतं. या सगळ्या कारस्थानामध्ये शशिकांत आहे हे रमाला समजणार का आणि सीमाला या सगळ्यातून रमा बाहेर काढू शकणार का, हे मात्र येणाऱ्या भागातच कळणार.